नॉर्मल ब्लॉग गत ब्लॉग नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी आलो होतो लोकेशनला मी व्हिडिओ काढण्यासाठी, कारण हा ब्लॉगमध्ये तुमचे प्रश्न असणार आहेत आणि माझी उत्तरं असणार. क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ आहे हा. पैशाचे नियोजन कसे करतो, गेलेल्या ठिकाणी परत का निघाला, तुम्हाला इंस्टाग्रामवर पैसे देते का, नेक्स्ट ट्रिपला कधी जाणार आहेत, लग्न कधी करणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, दररोजसारखा ब्लॉग नाही आहे हा. हा असणार आहे क्वेश्चन आन्सर, म्हणजे Q&A video असणार आहे. तर ह्याच्यासाठी मी इंस्टाग्रामवर एक प्रश्न टाकला होता, म्हणजे काही विचारायचं आहे ते विचारा, काही प्रश्न असतील तर विचारा म्हणून असं एक स्टोरी टाकली होती. त्याला खूप साऱ्या जणांनी प्रश्न विचारलेत मला, तर ते ते प्रश्न सांगणार आहे. हे प्रश्न ह्याचा व्हिडिओ काढण्यासाठी खरं तर नाही, मी एकदम भारी जागेवर गेलो होतो लोकेशनला, तिथं गेलो पण तिथं एक जण काही एक कपल बसलं होतं आणि ते म्हणजे ती गप्पा मारत होती त्यांची, आणि तिथं आपण स्वतः व्हिडिओ काढणं बरोबर वाटत नाही म्हणून मी परत दुकानात आलेलो आहे आता. आपल्या मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा ब्लॉग आपला नॉर्मल ब्लॉग गत ब्लॉग नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी आलो होतो लोकेशनला मी व्हिडिओ काढण्यासाठी, कारण हा ब्लॉगमध्ये तुमचे प्रश्न असणार आहेत आणि माझी उत्तरं असणार. क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ आहे हा. तर मी निवांत या देवळामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो, पण लका दोन वेळा आलो दिवसात माहिती का. सकाळी एक कपल येऊन बसलं होतं आणि तिथं गुलुगुलू बोलत होते. मग ते मी आलो, दर्शन घेतलं, निघालो, म्हणलं ह्यांना डिस्टर्ब करायला नको. आणि आता परत दुपारनंतर आलो तर परत तिथं एक जण कपल बसलंय भाऊ. मंदिर आहे का काय टुरिस्ट स्पॉट झालाय काय माहिती. इथं कपल येऊन बसतात निवांत, तिथं कोणी येत नाहीत लोक म्हणून. मी इथं शांत वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे म्हणून व्हिडिओ काढायला येत होतं इथं. आता असं व्हायला लागलं, आता ते तिथं गप्पा आणतात, आपण कसं व्हिडिओ काढायचा म्हणून परत रिटर्न निघालोय अशा प्रकारचे. तर चला, तुम्हाला काय काय ते फॉलो करा, सबस्क्राईब करा पहिलं, तुम्हाला काय क्वेश्चन आन्सर आहे ते दाखवतो मी. चला तर सुरुवात करूया. त्यात भारी भारी प्रश्न आहेत आता, त्याचे काही उत्तर माझा भाऊ बी देईल. भावाला घेतो मी, बसलाय तो पण शेजारी. तर पहिले आपण प्रश्न बघूया. मला प्रश्नाचे स्वरूप सांगतो मी कसे प्रश्न याचे स्वरूप आहेत. पैशाचे नियोजन कसे करतो, गेलेल्या ठिकाणी परत का निघाला, ही ट्रिप झाली की नवीन ट्रिप, नवीन बाईक घे दादा, हिरो एक्सपल्स घे, भाऊ रिप्लाय देत जा, तुम्हाला इंस्टाग्रामवर पैसे देते का, नेक्स्ट ट्रिपला कधी जाणार आहेत, लग्न कधी करणार आहे, रायडिंग शूज का वापरत नाही नेहमी, काय म्हणताय त्याच्यातल्या काय म्हणताय क्रोक्स दिसतात. दादा आम्हाला पण ट्रिपला प्लॅन करायची आहे, तर थोडं गायडन्स करताल का, आता दुसऱ्या ट्रिपला हीच गाडी का दुसरी गाडी असणार आहे, आम्ही SMS केले तरी तुम्ही रिप्लाय का देत नाहीत, करत नाही, भाऊ गाडी बदला, बाहेर फिरायला डॉक्युमेंट काय लागतात, ट्रिपला कधी निघणार आहे, तुम्ही अदर टुरिंग बाईक परचेस का करत नाहीत, तुम्ही अदर बाईक परचेस करा, परचेस का नाही करत? आता कुठे जाणार आहात? बाईक 150 सीसीची घेऊन जाऊ. असे खूप सारे प्रश्न आहेत. जवळपास आत्ता नाही 10% लोकांनी स्टोरी पाहिली, त्याला मला नाही जवळपास नाही 100पेक्षा जास्त लोकांनी प्रश्न विचारले. त्यातले आपण ठराविक जो व्हिडिओ 15 मिनिटाचा होईल ना त्या हिशोबाने विचारूया. तर पहिलं, गेलेल्या ठिकाणी परत का जातोय हा प्रश्न आहे एका जणाचा. विशाल काळभोर म्हणून भाऊ आहे, त्याचा प्रश्न आहे की गेलेल्या ठिकाणी परत का जातोय. तर मित्रांनो, मी जे पूर्ण भारत नाही फिरलेलो आहे, मग आता मला बाहेर देशात जायचं आहे, त्याचं माझं बजेट नाही आहे. आणि गेलेल्या ठिकाणी म्हणजे मी ज्यावेळेस संपूर्ण भारत यात्रा केली होती त्यावेळेस मी धावती भेट घेतली होती. म्हणजे जे नॉर्थ ईस्टची राज्य आहेत ना, मी त्यात पूर्ण 15 दिवस होतो. अख्ख्या नॉर्थ ईस्टमध्ये 15 दिवस, तिथं कमीत कमी महिना ते 1.5 महिना घालवला तर संपूर्ण माहिती येईल अशा प्रकारचं आहे. म्हणून मी मागच्या वेळेस गेलो, सिक्कीमला गेलो. सिक्कीमवर तिथं नव्हे पावसामुळे लँडस्लाईड झाली होती, तिथं नथुला पास आहे, चायना बॉर्डरला मला जाता आलं नाही. बाबा हरभजन सिंग मंदिर होतं, तिथं पण जाता आलं नाही, कारण तिथं नव्हे पाऊस झाला होता. त्यामुळे ते डिफेन्स मिनिस्टर आहेत त्यांनी नव्हे रोड बंद करून ठेवले होते, त्यामुळे ते राहिलं होतं. तिथनं पुढं मी म्हणजे भरपूर पॉईंट राहिले, म्हणजे माझ्या मनासारखं मला फिरता आलं नव्हतं. मी घाई गडबडीत फिरलो होतो. एका एका दिवशी 300-300 किलोमीटर रनिंग करायची. अजून तिथं नीट गावात जायचं गेलो नाही, काय तिथलं जेवण कसं आहे, काय कसं आहे, ते सगळं तुम्हाला दाखवू शकलो नाही मी. आणि त्यावेळेस आपल्याबरोबर लोक कमी होती, आपले फॉलोअर कमी होते, त्यामुळे कमी लोकांनी ते भाग पाहिला आहे. आता लोक जास्त आहेत, त्यामुळं दाखवायसाठी निघालो. हे त्याच्या प्रश्नाचं उत्तर आहे. मिस्टर कुणाल म्हणून आहे, ही ट्रिप झाली की नवीन बाईक घे दादा, हिरो एक्सपल्स घे. मित्रांनो बघूया, बजेट असलं आपल्याला हे ट्रिपमध्ये थोडंफार व्हिडिओ व्हिडिओ चांगलं चाललं, काय झालं आपल्याला समजा यूट्यूबवर व्हिडिओ टाकलाय त्याला समजा 20-20 30-30 हजार लोकांनी पाहायला सुरुवात केली तर होऊ शकते काहीतरी असं आहे. भाऊ रिप्लाय देत जा. कोण आहे? कॅप्चर विथ काहीतरी, 2 मिनटं मी पाहतो. कॅप्चर विथ सागर आहे, भाऊ रिप्लाय देत जा. तर मित्रांनो रिप्लाय द्यायला खूप साऱ्या जणांचा मेसेज. मित्रांनो मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न नक्की करेल. तुमच्या सगळ्यांचं एवढं प्रेम भेटते तर तुम्हाला रिप्लाय नक्कीच करेल. आणि परत पुढच्या वेळेस ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी सगळ्यांचे मेसेजला रिप्लाय करेल. तुम्हाला इंस्टाग्राम पैसे देते का? हे काय इकडे भाऊ भैया सांग रे. हां, इंस्टाग्राम कुठलेही पैसे देत नाही मित्रांनो. इंस्टाग्राम फक्त आपले फॉलोअर वाढायसाठी, लोक आपल्याला ओळखतात, फेस व्हॅल्यू वाढण्यासाठी आहे, बाकी काही नाही आहे. इंस्टाग्राम कोणाला पैसे देत नाही. इंस्टाग्रामवर पैसे कसे कमावतात लोक? इथनं मागे जे जे लोकांनी समजा गाडी घेतली, काय घेतली, त्यांनी सगळ्यांनी ते लिंक इन बायो म्हणत होते ना, ते चालत होतं तेव्हा त्याच्यावर माणसं लय पैसे कमवत होते. बाकीचे काही काही लोक चांगल्या मार्गाने पण कमावतात तसे म्हणलं तर, ते म्हणजे काही व्यावसायिक असतात, त्यांच्या जाहिराती करतात, काय करतात, अशातनं पण पैसे कमवतात असे आहे. त्यानंतर नेक्स्ट ट्रिपला कधी जाणार आहे? तर नेक्स्ट ट्रिपला आपण आत्ता जी ट्रिप जाणार आहे 4 देशाची, त्या ट्रिपला आपण 1 ऑक्टोबरला जाणार आहे. तर रायडिंग शूज का वापरत नाही, नेहमी क्रॉक्स दिसतात. तर मित्रांनो रायडिंग शूज म्हणजे मी माझ्याकडे स्पोर्ट्स शूज आहेत, रायडिंग शूजचं माझं बजेट नाही आहे सध्या, त्यामुळं रायडिंग शूज काय वापरत नाही आहे. ह्या ट्रिपला मी पाऊस नसला तर स्पोर्ट्स शूज 100% वापरणार आहे. दादा आम्हाला पण ट्रिप करायची आहे. हे रमेश गुंजाळ म्हणूनचा प्रश्न होता. त्यानंतर स्नेक लवर, काय नाव आहे भाऊचं, सिद्धू दादा, तुम्हाला आम्हाला ट्रिप प्लॅन करायची आहे, थोडे गायडन्स लागणार आहे. तर मित्रांनो, कोणाला गायडन्स पाहिजे असला तर येऊन इथं भेट द्या आपल्या दुकानाला, मी असतो जाग्यावर. फोनवर गायडन्स केला की तुम्हाला पण एवढं व्यवस्थित कळत नाही, तर शक्यतो माझा ज्याच्याकडे नंबर आहे त्यांचा मला फोन येतो, त्यांना मी प्रॉपर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. असं आहे. आता दुसऱ्या ट्रिपला हीच गाडी काय it's me Sam काय SMS 20 म्हणून आहे कोणते भाऊ, तर हा हीच गाडी असणार आहे पॅशन प्रो. आम्ही SMS केला तरी तुम्ही रिप्लाय का देत नाही करत? कोणाचं नाव आहे? प्रकाश पागर. तर मित्रांनो असंच आहे, लय लय जणांचे मेसेज येतात, खरं तर रिप्लाय देण्याचं माझं मन असतं, पण काय होतं, एक रिप्लाय दिला म्हणजे समजा सगळ्यांना हाय हाय केलं की त्यांचे परत हे होत जातात, लय मेसेज वाढत जातात, मग उलटे गैरसमज होत जातात की भाऊ त्यांनी पाहिला तरी रिप्लाय दिला नाही, असं होतं अशा प्रकारचे. तर भाऊ गाडी बदल, गाडी बदलायला बजेट नाही माझं आता, आणि गाडी आहे ती माझ्या एकदम ओके चालते, काय अडचण नाही आहे. आणि ती गाडी मला आता एकदम मला सूट झालेली आहे, मला काहीच होत नाही त्या गाडी फिरल्यावर. बाहेर फिरायला डॉक्युमेंट काय काय लागतात? बाहेर फिरायला डॉक्युमेंट काय लागतात ना, तर मित्रांनो बाहेर जर तुम्हाला फिरायचं असलं तर पहिली तर तुमची गाडी तुमच्या नावावर पाहिजे, दुसरं तर गाडीची RC book पाहिजे, गाडीची PUC पाहिजे, तुमचं लायसन पाहिजे आणि गाडीचा इन्शुरन्स पाहिजे. ह्या चार डॉक्युमेंट असल्या तर तुम्हाला कोणीच काय अडवू शकत नाही. फक्त एवढंच आहे, तुम्ही तुमच्या नियमाने चालला तर कोण अडवू शकत नाही. तुम्ही जर समजा सिग्नल, तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहे, तुम्ही सिग्नल तोडताय, तुम्ही रॉंग साईडनीच घालताय, तर ते पोलीस अडवायचा चान्स असतोय.
ती बसेल का त्याला डिलक्सचं?
ट्रिप काय हा बसल, स्प्लेंडरचंच बसतं त्याला, स्प्लेंडरचंच लागतं. सिल्वर कलरचं आहे की स्प्लेंडरचं खाली तर हा स्प्लेंडरचंच, त्याला स्प्लेंडरचंच आहे बसतं.
स्प्लेंडरचं आहे का?
ट्रिपला कधी निघणार आहे? तर ट्रिपला 1 तारखेला निघणार आहे. तू अदर टुरिंग बाईक परचेस का नाही करत? म्हणजे मला कळलं नाही टुरिंग बाईक परचेस का नाही करत म्हणजे, हां म्हणजे मोठ्या गाड्या परचेस का करत नाही असं आहे ना. तर मोठी गाडी परचेस करायला माझं बजेटच नाही आहे तेवढं. मला जेवढे पैसे आहेत तेवढे सगळे माझे फिरण्या फिरण्यावरच खर्च झालेले आहेत, त्यामुळे माझ्याकडे पैसे नाहीत आता. तू अदर बाईक परचेस का करत नाहीत? इंजिनियर अनिकेत पाटील, बजेट नाही मित्रा ऑर्डर बाईक परचेस करायला. आता कुठे जाणार आहे? आता आपण जाणार आहे नेपाळ, भूतान, म्यानमार आणि नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये जाणार आहे, अशा ठिकाणी जाणार आहे. त्यामध्ये आपल्याला 15 राज्य लागणार आहेत टोटल, आणि 15 राज्यांबरोबर 3 देश लागणार आहेत. बाईक 100 सीसीची घेऊन जा. कोण आहे हा भाऊ? मॉन्स्टर लवर 12. तर 150 सीसीची बाईकची गरज नाही आहे, तशी बाईक आहे ती आहे. मी घेतली तर बाईक आता चांगली घेणार आहे, त्यामुळं मी हे आता सध्या तर साधे बाईकमध्ये काही इंटरेस्टेड नाही. माझी गाडी आहे तर आहे चांगली. नेक्स्ट ट्रिपला कधी जाणार आहेस भाऊ तू? नेक्स्ट ट्रिपला 1 ऑक्टोबरला जाणार आहे. तेच तेच प्रश्न रिपीट व्हायला लागले.
इतका पैसा फिरायला पैसा कुठून आणतो? ह्याचं प्रश्नाचं उत्तर शेवट भेटेल तुम्हाला मित्रांनो. अजून भावाने विचारले, बाबा भावा लग्न कधी करतोयस? ते पण तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या शेवटी उत्तर भेटेल ह्या प्रश्नांचं. तुमच्यासोबत ट्रिपला यायचं स्वप्न आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत ज्यांना ज्यांना ट्रिपला यायचं आहे त्यांना आपण नाही वे पुढच्या वर्षी जुलैमध्ये एक ट्रिप काढणार आहे, लद्दाख ट्रिप. त्याबरोबर ज्यांना कोणाला यायचं इच्छा आहे ना, त्या सगळ्यांना घेऊन जाणार आहे मी लद्दाखला. असा प्रकारचा प्लॅन आहे. पुढच्या वर्षी फिक्स मी नाही वे ग्रुप ट्रॅव्हलिंग करायला सुरुवात करणार आहे. मला नाही वे आत्ताच एका कंपनीने ऑफर दिली की भाऊ तू आमचे ग्रुप लीड कर, म्हणजे तुम्ही एवढे फिरत असता तर आम्ही ग्रुप तयार करतो, तुम्ही त्यांना लीड करून घेऊन जावा. ते मला नाही आहे, आपण आपल्या स्वतःच्या माणसांना घेऊन जायचं असा माझा विचार आहे. परत फिरायला जाताना मला घेऊन जावा. ओके भाऊ. भाऊ नवीन ट्रिपला कधी निघणार आहे आणि तुम्हाला जाण्याआधी भेटायचं आहे? तर मित्रा कोण आहे हा भाऊ? अवी लोखंडे, आवी लोखंडे भाऊ आहे. तर नवीन ट्रिपला 1 जुलैला जाणार आहे मी. 1 जुलैच म्हणतो, 1 ऑक्टोबरला जाणार आहे. आणि 1 जुलैला आपण लद्दाखला गेलो होतो. त्याच्या अगोदर भेटाय आला तर भेटू आपण, काय अडचण नाही आहे.
ठीक आहे, ठीक.
हिमालयन बाईक घ्या, टुरिंगसाठी बरं पडेल. ओके भाऊ, बजेट नाही आहे हिमालयन बाईक घ्यायचं. आपला भाऊ आहे, हे ओळखीचा आहे माझ्या, डी राज म्हणून आहे. तर तो पुण्यातला आहे, तो मला केदारनाथमध्ये भेटला होता. तर तो म्हणतोय आता कुठे फिरायला जाणार आहे? तर आता जाणार आहे नेपाळ, भूतान आणि नॉर्थ ईस्ट इंडियाला जाणार आहे. तुम्ही जर ज्याची इच्छा असेल त्याला कुठे सोबत नेऊ काय? तुम्ही जर ज्याची इच्छा असेल त्याला कुठे तुमच्यासोबत नेऊ शकता का? हा, ह्या ह्या ट्रिप नंतर ना पुढच्या ट्रिपला मी घेऊन जाणार. 2025 पासून मी ज्याची इच्छा आहे माझ्याबरोबर यायची त्यांना सोबत घेऊन जाणार आहे.
हा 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 हा.
तुम्ही कॅमेरा कुठला वापरता? तर मित्रांनो, कॅमेरा माझ्याकडे गोप्रो आहे, त्याच्यावरच आता शूटिंग चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी, तिथं मी क्लिप टाकाल, कसे कशी शूटिंग चालू आहे ते दाखवतो. हे काही अशा प्रकारे कॅमेरा लावलेला आहे आणि शूटिंग चालू आहे. हा, एका भावानी टाकलंय, तुझा चॅनल ग्रो होत नाही याचा विचार कर आणि त्याच्यावर काम कर. ओके भाऊ, त्याच्याच विचार चालू आहे, त्याच्यावरच काम करायचं काम चालू आहे भाऊ. आता ज्याचं त्याचं नशीब आहे, काहींचं एका ट्रिपमध्ये पण ग्रो होतं आहे, काही काहींचे मी असे पण मित्र पाहिले ज्यांनी पूर्ण भारत यात्रा पायी केली तरी त्यांचे ग्रो नाही झाले. काय काय भाऊ असे पण आहेत ज्यांनी एका ट्रिपमध्येच त्यांचे चांगले ग्रो झाले. सगळं बोलण्याच्या ह्याच्यावर असतंय. ज्याला कसं सांगायचं, माणसांच्या मनात घुसता येतं ज्याला बोलताना. जो बोलायला चतुर असतो तो लगेच ग्रो होतो. तसं मी एवढा चतुर नाही बोलायला, मला खोटं बोलायचं जमत नाही. म्हणजे मला उगाच माणसाच्या इमोशनलशी खेळाय मला तसं पण करू शकतो, पण मी खोटं मला करून करायचं नाही. म्हणजे बरंच इमोशनशी खेळायचं की मी 2 दिवस झाले जेवलोच नाही, असं नाही तसं नाही, असे व्हिडिओ व्हायरल होतात आणि ते त्यात लोकांची सिंपती भेटते आणि लगेच ही होतं. तसं मी खरं असलं, खरं 2 दिवस जेवलो नाही तरच व्हिडिओ टाकाल, असं मी बळच खाऊन पिऊन 2 दिवस जेवलो नाही असं व्हिडिओ नाही टाकणार असं आहे. कोणतं ठिकाणी आहे हे? हे ठिकाण जो फोटो टाकलाय ते ठिकाण कुठलं आहे? ते केदारकंठा आहे हे ठिकाण आहे उत्तराखंडमधलं. फोन व्हिडिओ क्वालिटीमध्ये आणखी सुधारणा करा. हा, फोनच्या व्हिडिओ क्वालिटीमध्ये माझे बजेटच नाही आहे काही. फोन घ्यायचं बजेट नाही, गाडी घ्यायचं बजेट नाही, काय आहे ते माझं जेवढं सगळं पेट्रोलवरच फिरण्या फिरण्यावरच जातात पैसे. कोण आहे हा भाऊ? विरुषभ कोहली. नाही, मी प्रत्येक क्वेश्चनाचा नाही तिथं स्क्रीनशॉट पण टाकल. कुणी विचारलाय ते त्यांचे त्यांनी पाहून घ्या. डबल शीट जाता येऊ शकतं का लद्दाख ट्रिपला? आरामात जाऊ शकताय तुम्ही, काय अडचण नाही. फक्त त्याला पाठीमागं सामान ठेवण्यासाठी कॅरेज बनवून घ्यायला लागतंय ह्याचं लोखंडाचं. केरळ ट्रिप कधी? मित्रांनो, मी केरळला सगळीकडे जाऊन आलोय, ऑल इंडिया फिरून आलोय, तिकडे जाऊन आलोय. केरळ ट्रिप आत्ता जाणं पॉसिबल नाही. आता लय हीट आहे, गरमी जास्त आहे. त्यामुळं काय होतंय तिकडं गरमी उमसलंय, टेंट लावला तरी झोपता येत नाही, काय नाही काय नाही. त्यामुळं ते आपण थंडीच्या टायमिंगला जाणार आहे साऊथ इंडियामध्ये. लग्न झालं का नाही? लग्न झालं का नाही अजून, असा एक प्रश्न आहे भाऊचा, ते पण नंतर उत्तर देईल मी. आपण टू व्हीलरवर बाहेर देशात जाऊ शकतो का आणि ते कसं काय? तर मित्रांनो, आपण टू व्हीलरवर आरामशीर बाहेर देशात जाऊ शकतो. जसे आपल्या जवळचे राज्य आहेत, देश आहेत, नेपाळ, भूतान, म्यानमार, अजून भरपूर सारे आहेत. त्यातलं फक्त नेपाळ आणि भूतान हे दोन देश आहेत, हे आपल्याला आपली टू व्हीलर गाडी बिना म्हणजे आरामात जाऊन देतात. त्याच्यासाठी कार्नेटची गरज नाही. कार्नेट हे गाडीचा पासपोर्ट असतो, तो पासपोर्ट असला तरच आपण बाहेर देशात गाडी घेऊन जातो. फक्त आपल्या देशाच्या जवळचे हे दोन देश आहेत, त्याला कार्नेट लागत नाही, त्यामुळे तिथं आपण बिना कार्नेटचं पण गाडी घेऊन जाऊ शकतोय असंही.
सागर लोंढे भाऊ, ॲड्रेस सांगा. ॲड्रेस आहे सुप्यामध्ये बस स्टँडच्या तिथं अशी या आणि सु सु म्हणायचं ते रील काढणाऱ्यांचं दुकान कुठे आहे म्हणलं ते सांगाल तुम्हाला. फिरायला जातात त्यांचं आरामात. सुपे बस स्टँडच्या तिथे येऊन माझं नाव सांगितलं किंवा ते फिरतात म्हणा गाडी त्यांचं, ते ते लगा कुणी बी सांगाल तुम्हाला. सुप्यामध्ये बस स्टँडच्या तिथं आशिष ऑटोमोबाईल म्हणून दुकान आहे. Very good, thank you sir. भाऊ, मी तुमच्यासोबत ट्रिपला येण्यास इच्छुक आहे. तुम्हाला पार्टनर हवा असेल तर कळवा. तर मित्रांनो, ही ट्रिप नव्हे, थोडी लॉंग ट्रिप आहे. तुमचे खरं सांगायचं म्हणजे ना, माझं काय प्लॅन नसते, माझं जसं मन फिरेल तसं मी फिरत असतो. त्यामुळं तुमचं कसं असतं, तुमच्यामुळं माझी ओढवड व्हायची किंवा माझ्यामुळं तुम्हाला तुमचं काम सोडून जास्त दिवस राहायला लागायचं. त्यामुळं मी पार्टनर घेऊन जात नाही कुणाला. जर आपण मी सांगितलं 2025पासून ज्या ट्रिप असतील, म्हणजे लद्दाख ट्रिप जी काय नाही, मी त्यात सगळ्यांना घेऊन जाणार आहे. Enjoy your day sir, thank you भाऊ. काय नाव आहे भाऊचं? सोमेश 9. आणि त्यानंतर ना भाऊ, congratulation and good wishes for your next journey. Okay. तर मित्रांनो, कोण आहे हा भाऊ? पवन लोहार, thank you भाऊ. तर एवढे सगळे क्वेश्चन होते हे जे आता शिकतं मी म्हणलं 10% झाल्यात. तर हा पहिला Q&A video होता. त्यामधील आता हे हे मी पॉज करतो जरा. इथं आमच्या इथं एक भावाला घेऊन मग त्या 2-3 प्रश्नाचे उत्तर देतो मी, ज्याच्यामध्ये पैसे कसे येतात किंवा काय पैशाचे नियोजन कसे करतो आणि लग्न झालंय का, त्याच्यावर उद्या व्हिडिओ मी टाकतो नंतर. आता नंतर म्हणजे आत्ताच भावाचं जरा काम चाललंय बाहेर, किंवा आला की त्याला सोबत घेऊन काढतो. तर तुमच्या सगळ्यांचे आवडते शेवटचे 3 प्रश्न राहिलेले आहेत, ते सांगतो. आता माझा भाऊ मी देणार होतो, पण ते एक काम चालू होतं, त्यामुळे ते काम झालं नंतर व्हिडिओ काढायचाच लक्षात नाही राहिला. तर मेन म्हणजे पैसे कुठनं येतात असा प्रश्न होता फिरण्यासाठी. तर मित्रांनो, फिरण्यासाठी पैसे मी माझे साठवलेले होते पूर्वीचे, तेच मी खर्च करतोय. अशा प्रकारे मला घरच्यांकडून काही सपोर्ट नाही आहे. असं आहे, घरच्यांना नाही आवडत मी फिरलेलं, तर मी फिरतो, मला आवड आहे म्हणून फिरतो मी. मला काय ते वेगळं करायचे अशा दृष्टीने मी फिरतोय. माझे स्वतःचे पैसे आहेत त्यामुळे फिरतोय. बरेच जण मला पाहून इन्स्पायर होतात, पण त्यांचं पैशाचं नडतं. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे घरच्यांवर तुम्ही बर्डन टाकून फिरू नका. ह्यातनं इन्कम यायला खूप टाईम लागणार आहे. अजूनसुद्धा मी इतकं फिरतोय ते मला आत्ताशी कुठं ते माझं फेसबुकवर एखादं पेमेंट आलं तर येईल ह्या ट्रिपला. बाकी दुसरं काही इन्कम सोर्स नाही आहे. यूट्यूबचं पण मॉनिटाईज आहे चॅनल, चांगले व्ह्यूज आले तर येईल अशा प्रकारे. तर पैसे माझे स्वतःचे आहेत, मी माझं पैसे साठवलेले होते, त्या पैशानेच फिरतोय मी. आणि दुसरं म्हणजे लग्न कधी काय येणार किंवा लग्न झालं आहे का? तर मित्रांनो, माझं लग्न झालेलं नाही आहे. लग्न कधी काय येणार ह्याचा व्हिडिओ मी पुढे टाकल, नाही तर सांगाल तुम्हाला नंतर ना. ते आपल्याला नाही फक्त जे तसं स्टोरी मला 12,000 ते 13,000 व्ह्यू येतात ते स्टोरीला, त्यातले फक्त 2000 व्ह्यू आले होते आणि 2000 लोकांमध्येच जेवढ्यांनी मला प्रश्न पाठवले होते तेवढ्या सगळ्यांचे उत्तर दिलेत मी. जो जो प्रश्न आहे आणि ज्याने ज्याचा प्रश्न आहे त्याचा स्क्रीनशॉट पण मी एका ठिकाणी टाकल असे. बाकी काही नाही. धन्यवाद पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला हे लग्नाचा प्रश्न किंवा काय किंवा पैसे कुठे आहेत, त्याचा भारी Q&A video नाही आहे. मी घरी गेल्यावर संध्याकाळी एक अजून एक दुसरा Q&A video काढणार आहे, जे नंतरचे प्रश्न आहेत त्याचे. तर सबस्क्राईब नक्की करा.